नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मुगाची आमटी करते, त्यासाठी तेल तापत ठेवलं आहे. त्यात मी राई घातली आहे. गॅस थोडा बारीक करणार आहे. राई तडतडायला लागली आहे. राई तडतडली की थोडंसं जिरं घालणार आहे. राई आणि जिरं तडतडलं बऱ्यापैकी. राई जिरं तडतडलं आहे, त्यात मी थोडासा हिंग घालते आणि लसूण घालणार आहे. हा लसूण मी ठेचून घेतलेला आहे. थोडासा फ्राय करून घेऊया लसूण. आणि हे हिरव्या मिरचीचं तिखट आहे, यात मी थोडंसं आलं आणि मिरची कुटून घेतलेली आहे, ती मी घातलेली आहे. थोडंसं हलवून घेते. गॅस बारीक ठेवायचा, नाही तर लसूण एकदम काळा होईल. आपल्याला फक्त त्याचा स्वाद उतरवायचा आहे. त्यात थोडी हळद घालते आहे. यात आता मी हिरवी मिरची घातल्या कारणाने मी ह्यात लाल तिखट घालणार नाही आहे. तर आता मूग घालते भिजवून. हे मूग भिजवून घेतलेत मी, ते मी आता घालते. जरा हलवून घेते. व्यवस्थित हलवून घेऊया. ही आमटी असल्याकारणाने ह्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी घालायला लागणार आहे, पण आधी त्यात मी थोडासा गोडा मसाला घालते. आणि चवीपुरतं मीठ. परत एकदा हलवून घेते. थोडंसं पाणी घालणार आहे. मिरचीचं पाणी मी घातलेलं आहे. जे मिरची कुठली होती त्यात थोडा मसाला राहिला होता, म्हणून मी यात ते मिरचीचं पाणी घातलं आहे. आणि थोडं अजून पाणी घालणार आहे. तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल तेवढं तुम्ही पाणी घालायचं आहे आमटीचं. आमटी ही भाताबरोबर किंवा पोळीबरोबर खाण्यासारखी पातळच थोडी छान लागते ही. हे बघा, एवढा त्याचा पातळपणा मी ठेवलेला आहे. आता ह्यात मी चवीपुरता गूळ घालणार आहे आणि स्वादासाठी कोकम, आंबटपणासाठी 2 कोकम मी ह्यात सोडलेले आहेत. आता ह्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता आमटीला छान उकळी यायला लागली आहे. आता ह्यात मी थोडं खोबरं घालणार आहे.
आणि मस्त हलवून घेणार आहे. ही बघा, एवढी थिकनेस आहे या आमटीला. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षाही पातळ हवी असेल आणि थोडी वाढीव करायची असेल तर तुम्ही थोडं अजून पाणी घालू शकता, पण मी ही एवढीच ठेवलेली आहे. आता ही मस्त उकळली की मग खायला तयार आहे. तर तुम्हाला ही आमटी मुगाची कशी वाटली ते नक्की कळवा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.